तर बघा, कालच्या व्लॉगमध्ये बघितले असेल तर अर्ध्यातून म्हटलं उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवते सेलिब्रेशन. तर बघा, आज चालू आहे सेलिब्रेशनची तयारी आणि आजचा बेत आहे पावभाजी. तर इकडं बघा, पावभाजीची तयारी चालू आहे, बघू शकता. इकडं मी बीट पण टाकते बरं का, थोडा कलर येतो म्हणून एक दोन, पण माझ्याकडे एकच होता म्हणून मी एकच घेतला. आणि इकडं बघा, आमचे लेकरं पण वाटाणं सोलायला बसले. फायनली नाही का, खूप घाई होती. मग देख सकते हैं आप इधर, मैं इधर तड़का दे रही और मेरे हस्बैंड वो क्या बोलते, <laughs> वो काय म्हणतात तो ते हे करतायत, ग्राइंड करून देत आहेत.
5 रुपयाची नाणी बंद होणार असेल तर संपून टाक.
तर बघा, इकडं फायनली माझी इकडे पावभाजी तयार झाली. बघा कसली भारी, मी एवढं मोठं पातेलं भरून केलेली पावभाजी आणि एवढी टेस्टी टेस्टी झालेली, तुम्हाला काय सांगू. आणि इकडं बघा, माझी फॅमिली सगळी बड्डेची तयारी करायला चालू होतं. बघू शकता, इकडे केक पण आलेलं आहे. हा एक घरचा होता आणि इकडचा तिच्या मैत्रिणीने आणलेला. तर असे दोन प्रकारचे केक होते. आणि आमच्या सासूबाईंचं इकडं बडबड चालू होते. माझे दीर नव्हते ना आले, मग त्यांची वाट बघत फोन करा फोन करा बोलत होत्या. मग फायनली केकची तयारी इकडे चालू झाली. सासूबाईंनी ओवाळ पहिल्या टाईम. तर हा बघा ड्रेस कसा वाटतोय, छान वाटतोय ना? बघू शकता तुम्ही. हे आहेत माझी छोटी जाऊबाई, देवरानी है मेरे, फिर जेठानी. देखो, थोड म्हणजे नाही का, आता ती मोठी झाली ना, मग फुगे वगैरे नाही एवढे लावले. हे बघा, आले फायनली माझे दीर. देवर आए थे, जेठ नहीं आए थे, वो काम पे गए थे. आणि मग आमच्या सासूबाईंना काय माहिती, सगळ्याच पोरांना आणि सगळ्यांनाच टिका लावतात. एकाचा बड्डे असले ना तर जुने हे असतात आहे ना, चांगलं असतं घरामध्ये मोठे माणसं. तर बघा आहो ना कसं लावतात दोन दोन बाऱ्या. ते बस म्हणताय तरी लावताय तिकडं. मग इकडं बघा, सासऱ्यांना पण लावत होते. ते नको म्हणत होता माझा, तो आहे पुतण्या, मुलगाच माझा. आणि मग फायनल बघा, फ्रेंड माझे जाऊबाई आहेत तिकडे. इकडं मस्त असे दोन केक ठेवलेले मॅडमचे. मग फायनली चुलत्याला विचारत होती कुठला कापू म्हणून. तर ते बघा, तिची चुलत्याचं आणि त्याची टोनिंग खूप खूप मस्त आहे नाही का. फ्रेंडली आहे आमच्या घरात पूर्ण वातावरण, पूर्ण म्हणजे पूर्ण. खूप माझं घरचं नशीबवाली मी नाही का, असं भारी फॅमिली भेटली आहे मला. आणि मग तिला ते कॅन्डलच फुकत नव्हती नाही का, किती वेळ पण फुकत होती तर फुगतच नव्हती. मग फायनली बड्डे झाला, सगळ्यांना भरवलं. मी व्हिडिओ काढायला विसरले, पण तिचे फ्रेंड बघा, आजकालच्या मुलांना कसं फ्रेंड आहेत. आपल्याला केक घेऊन आलेल्या त्या बघा. आणि एकीनं हे गिफ्ट दिले बघा स्वामींचं, बघू शकता. तिच्या दोनच फ्रेंड आलेल्या.
मग इकडं लोळायचं काम, खायचं काम, गप्पा, फॅमिली टाईम चालू होता. अशा गप्पा मस्त. आमच्या सासूबाई केकच नाही खात. मग सगळं खाऊन पिऊन केकचं झाल्यावर लगेच मग मी गेले, पोरांना खायला दिलं. इकडं बघू शकता, मुलांसाठी पावभाजी केली होती, आवडीनं खातात. मग एवढ्या 10-12 लाद्या आणल्या होत्या. मग पोरं एवढे मस्त खात होते आवडीने. आणि माझ्या छोट्या मुलीचा पण फ्रेंडला बोलवायचं होतं. ती म्हटली, मम्मी माझ्या फ्रेंडला पण बोलव. मग बघू शकता, मी डाळ भात पण केलेला थोडासा, जे नाही का आता पावभाजीने पोट नाही भरणार. मग सगळ्यांचे जेवण झाले आणि एवढा राडा पडलेला, तुम्हाला काय सांगू. आणि मग मी चेंज करून बघा अशी बसले, एवढी थकलेली. आणि तिचं गिफ्ट आणायचं होतं, दुकानच बंद होतं गोल्डचं. मग मी आवशी गप्पा मारत होते, कधी घ्यायचं काय नाही. तर घेऊ म्हटलं एक दिवशी तिला गोल्ड घ्यायचे मला, तर रिंग घ्यायची तिला, अंगठी पाहिजे गोल्डची. मग ते म्हणत होते उद्या घेऊ तुम्ही. मग त्यांना म्हटलं मला पैसे द्या, मी आणते. सर उद्या तिला गिफ्ट आणलं की उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर चला, बाय, गुड नाईट.